प्राचीन काळापासून चित्रकलेला अत्यंत असं महत्त्व आहे. पूर्वी ज्या घटना घडलेल्या आहेत त्या चित्राच्या माध्यमातून मांडण्याचं काम एका पिढीने केलेलं आहे आणि ही परंपरा आता कंटिन्यू अशी चालू आहे. आधुनिक काळात चित्राला अत्यंत असं महत्त्व आलेलं आहे. सोलापूर शहरातून एक प्रसिद्ध असा चित्रकार घडलेला आहे, त्यांचं नाव sachin kharat आहे. आपल्यासोबत sachin kharat सर आहेत, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेणार. सर, काय सांगाल, आपला प्रवास कसा सुरू झाला?
नमस्कार. खरं तर चित्रकलेचा जो प्रवास आहे असा नेमका सांगता येणार नाही, कारण कुठल्याही लहान मुलांना किंवा कुठल्याही मुलांना किंवा भविष्यामध्ये आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये राहणाऱ्या मुलांना किंवा पुढच्या मुलांना जर का विचारलं तर त्याचं कुठलंही एम नसतं की बाबा चित्रकार व्हावा अशी इच्छा नसते कुणाची, किंवा चित्रकारिकेमध्ये करिअर करण्याचं कुणाचंही हौस नसते किंवा त्यांचं करिअर ओरिएंटेड हे फील्डही नसतं, कारण ह्या फील्डला खूप खालच्या दर्जाचं असं समजलं जातं. आणि हे आज मुळात आपल्याला चित्रकलेची जो विषय आहे तोच आपल्या भारत देशाला आधी कळलेला नाही आहे. त्यामुळे ही जरा कला जी आहे ती कुठेतरी पाठीमागं जात आहे असं मला वाटतं. कारण ज्या काळामध्ये आपल्याला चित्रकलेची ओळख नव्हती किंवा ओळख नसते आणि ती आपल्याला माहिती पण करून द्यायची नसते, असंच मला असं वाटतं की कलेबद्दल झालं आणि माझ्याबद्दलही असंच झालं होतं. कारण मी मुळात अभ्यासामध्ये काहीच हुशार नव्हतो आणि अभ्यास म्हणजे मला थोडंसं भीतीदायकच कॉन्सेप्ट होतं. त्यामुळं मी आठवी एकदा नापास झालेला आहे, परत दहावी मी 4 वेळा नापास झालेलो आहे. आणि मुळात करायचं काय हा प्रश्न पडला होता आणि आईवडिलांना पण त्याची काळजी होती की बाबा ह्याचं काय होणार आहे. सो फार माझी वेगळ्या पद्धतीची स्टोरी आहे. आणि ह्या चित्रकलेबद्दल वळण्याचं कारण असं आहे की मला काहीच येत नव्हतं म्हणून मी चित्रकलेकडे वळलो. म्हणजे ह्याच्यासाठी असं नव्हतं की बाबा ह्याच्यात करिअर करायचं आहे, ह्याच्यात काहीतरी बनायचं म्हणून मी आलो नव्हतो. हा मला असं वाटतं की चुकून झालेला हा जो प्रवास आहे हा चुकूनच आलेला आहे. मला काही एम नव्हतं, कारण त्या काळामध्ये चित्रकारिकेमध्ये आणि आताही या काळामध्ये चित्रकारिकेमध्ये करिअर करण्यासाठी मुलं आज पुढे येत नाही आहेत. आज असं वाटतं की हे खूप खालच्या दर्जाचं काम आहे असं वाटतं, कारण painter हा शब्द फार वेगळा आहे. भारत देशामध्ये painter हा शब्द फार वेगळ्या पद्धतीने घेतात. उदाहरणार्थ घरं रंगवणारा painter किंवा खिडक्या रंगवणारा किंवा जे काही ग्रिल वगैरे रंगवतो आपण अशा पद्धतीचं, किंवा जे काही रस्त्यावर जे आपण काही चित्र काढतो किंवा कुठल्याही पद्धतीचं साधं काम करणं म्हणजे पेंटिंग या क्षेत्रामध्ये असं एक नाव पडलेलं आहे या पेंटिंग क्षेत्राला. तर मला असं वाटतं की फार याच्यामध्ये अभ्यास करावा लागेल आपल्या भारत देशाला की म्हणजे आर्ट फील्डमध्ये मुलांना घालणं किंवा काम करणं हे फार गरजेचं आहे. आणि मी आज चुकून आलेलं आहे आणि मला असं वाटलं की आपण काय नाही तर नाही चित्रकलेत तर करिअर करावं. मग आईमुळं मला थोडंसं प्राधान्य मिळालं आणि या चित्रकलेच्या ह्या विषयाकडे मी वळलो. आणि नंतर 10वी पास झाल्यानंतर मी 12वी पास झाल्यानंतर ATD नावाचा कोर्स केला आणि जो की तो सोलापूरमध्ये केला. आणि त्याच्यानंतर मला जी काही गोष्ट मला मिळाली की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी होऊ शकतं असं थोडंसं वाटलं, तर मी हळूहळू हळू या क्षेत्रामध्ये काम करत गेलो, मला यश मिळत गेलं आणि तेच मी यश मी पुढे आज लोकांपर्यंत मांडतो आणि काम करतो.
सर, आपल्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल बोला आणि आपलं बालपण कुठे गेलं आणि सोलापूर शहरात कुठे राहण्यास होता, वास्तव्य कुठं होतं आणि आजूबाजूची परिस्थिती कशी होती?
खरं तर तुम्ही हा प्रश्न खूप चांगला विचारला. मी फार म्हणजे आता मी सोलापूरमध्ये बुधवार पेठेत राहत होतो आणि अशा ठिकाणी राहत होतो की तिथली परिस्थिती एकदम भयानक होती. तिथली मुलं, तिथली मित्र खूपच म्हणजे भयानक, म्हणजे त्या विचारसरणीची जी मुलं होती, जी माझी मित्र होती, ती वेगवेगळ्या व्यसनामध्ये बुडालेली होती आणि तिथे विचार वेगळे होते, कारण चित्रकलेचा तर विषयच नव्हता आणि अभ्यासाचा पण विषय नव्हता. त्यामुळं परिस्थितीचं जो प्रमाण असतं ते मलाही थोडंसं मला परिस्थितीमुळं माझ्यात ती गुणं आली. मी काही वाईट मार्गाला लागलो, काही वाईट गोष्टी करायला लागलो. पण काय असतं, ह्याच्या ज्या गोष्टी होतात त्या त्या परिस्थितीमुळे होतात मला असं वाटतं. आणि त्याच्यासाठी मला एक सांगावंसं वाटतं की ह्या आपल्या आपण घडण्यामागं परिस्थितीचा फार मोठा सहभाग आहे. समजा जी परिस्थिती जर चुकीची असेल तर आपण चुकीच्या वळणावर जातो आणि तसंच माझ्या बाबतीत झालं होतं. मी काही काळ म्हणजे वाया गेलेला तरुण म्हणूनच वावरत होतो आणि माझ्याकडे आयुष्यामध्ये काय होणार का नाही याच गोष्टी आम्ही विचार करत होतो. पण काही काळ मी खूप चुकीची कामं केलेली आहेत, जसं की आपण थिएटरवर ब्लॅक करणं असेल किंवा आपल्या ट्रॅव्हलच्या गाड्या भरणं असेल स्टँडवरच्या, किंवा मग आपण इतर भरपूर म्हणजे आता ते नेहमी सांगू शकत नाही, किंवा साई सुपर मार्केटमध्ये हेल्पर म्हणून काम केलं असेल. या सगळ्या काम करत असताना आपल्याला जी परिस्थिती जी मिळते आजूबाजूची, त्याच परिस्थितीमुळे ह्या गोष्टी मला कराव्या लागल्या. याचं सांगण्याचं कारण असं आहे की ह्याही परिस्थितीमधून आपण बाहेर पडणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की समजा जर का तुम्ही या सातत्याने चांगल्या पद्धतीने प्रयत्न केलात तर ते तुम्ही ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही काम करू शकता, मोठं होऊ शकता. आणि एक मला असं वाटतं की सर्वसाधारण लोकांनी या फील्डमध्ये मला असं वाटतं की आधी बघितलं पाहिजे, वाचलं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आपल्या पालकांनी आधी चित्रकलेचा अभ्यास केला पाहिजे. आपण पालकांनीच जर का नाही केला तर तुम्ही मुलांना काय सांगणार आहे? आधी मला असं वाटतं की शिक्षकांपेक्षा आपल्या घरातून ज्ञान झालं पाहिजे, चित्रकलेबद्दल अवेअरनेस तयार झाला पाहिजे. मी जो राहण्याचा जो परिसर आहे, माझ्या फॅमिलीचं बॅकग्राऊंड आहे, ते फार वेगळ्या पद्धतीचं होतं. माझे वडील ST कामगार होते, आई एक उत्तम गृहिणी होती, बहीण माझी अभ्यासात हुशार होती, भाऊ माझा अभ्यासात हुशार होता, पण मी नव्हतो.
कारण मी परिस्थितीमुळं थोडासा मला खूप वेगळ्या पद्धतीचं ट्रीटमेंट मला मिळाली. आणि घरामध्ये पण ऑब्वियसली मी जर का 10वी नापास 8वी नापास होत असेल तर तुम्हाला माहीतच आहे, मला काही जास्त सांगायची गरज नाही की आपल्या घरामध्ये वातावरण कसं होतं. पण ते असणं म्हणजे तेही असणं फार गरजेचं होतं. कारण मी एकतरी बाहेर अभ्यास न करणं, शाळेला अनियमितप्रमाणे जाणं, शाळा चुकवणं, म्हणजे ह्या गोष्टी होतच होत्या. पण त्याच्यावर पण मात करून आपण काय केलं की बाबा ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी आपण काही वेगवेगळे अभ्यास करून, वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन काम करून, चित्रकलेचं शिक्षण घेऊन आपण इथंपर्यंत आलो. याचा अर्थ असं नाही की तुम्ही काम केलं पाहिजे. मला एकच सांगायचं की तुम्ही हे काम केलं पाहिजे. सर्वत्व फळाची अपेक्षा न करता पहिल्यांदा काम करणं गरजेचं आहे, मगच तुम्हाला याच्यामध्ये यश मिळू शकतं, मला असं वाटतं.
सर, आपण विविध ठिकाणी काम केले, वेगवेगळी परिस्थिती देखील बघितली, परंतु ह्या चित्रकलेच्या कोर्सकडे कसं वळात, कोणाचं मार्गदर्शन मिळालं आणि हे आयुष्याला टर्निंग पॉईंट ठरणारा क्षण कोणी तुम्हाला मार्गदर्शन केलं?
मला तर मी नेमकं हेच सांगेन की प्रत्येक पुरुषाच्या मागं एक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्री असते. तसंच माझी आई मला गुरु आहे आणि माझे शिक्षक जे काही मी शाळेमधले शिक्षक असतील आणि माझे काही फॅमिलीतले आणि काही मित्रमैत्रिणी असतील, यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मला यांचं खरंच धन्यवाद वाटेल. खास करून माझ्या आईने मला या फील्डमध्ये घातलं आणि ह्या फील्डमध्ये करिअर कर म्हणून सांगितलं. मग मी तर खरं तर मला या फील्डमध्ये यायचं पण नव्हतं. मला हॉटेल मॅनेजमेंट करायचं होतं, मला कुठेतरी क्रूजवर जायचं होतं, शेफ बनायचं होतं, वेगवेगळे स्वप्न होते. मला बार्बर व्हायचं होतं, मला कटिंग करायची होती, मला खूप वेगवेगळे स्वप्न होते. पण ते काही स्वप्न खरेच होतील काही सांगता येत नाही. काय होईल मार्केटमध्ये, आपल्या लाईफमध्ये किंवा आजूबाजूच्या फील्डमध्ये आपल्यासोबत काय होईल माहीत नसतं. आपण लहान असतो, आपण वेगवेगळे स्वप्न बघतो. पण या स्वप्नामध्ये, आता ज्या सध्याच्या स्वप्नामध्ये साकार करण्यामध्ये खरं तर माझ्या आईचं खूप सामील आहे. माझे आता मिसेस आहे, मुलगी आहे, वडील आहेत, बहीण आहे, भाऊ आहे, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत. या सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचा सहभाग आहे की या सगळ्यांमुळं, या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, यांच्या गुडविलमुळं मी आज इथंपर्यंत आहे. आणि खरं तर हे फील्ड खूप सुंदर आहे आणि या फील्डमध्ये काम करण्यासाठी मला हे जे सोलापूर आहे, सोलापूरमधले काही नागरिक आहेत, सोलापूर काही अखंड सोलापूर जे आहे, ज्यांनी मला आत्तापर्यंत ज्यांनी सपोर्ट केलं आहे, मुंबई आहे, पूर्ण मला असं वाटतं की यांच्यामुळं आज मी काम करू शकलो आणि आता काम करतो आहे सध्या.
सर, आपण ATD course पूर्ण केल्यानंतर पहिलं चित्र कशाचं रेखाटलं होतं आणि ते काय होतं?
मी पहिल्यांदा प्रथम वर्षाला ज्यावेळेस मी ॲडमिशनला गेलो होतो तर मी एक स्त्री काढली होती दगडावरची कोरलेली.
पहिल्या दिवशी सरांनी सांगितलं होतं की हा विषय तुम्ही काहीही तुम्हाला जे आवडते ते करा. मग मी एक स्त्री काढली जी अजंठावरची कोरलेली जे शिल्प आहे, तर ते शिल्प मी पेन्सिलनी कोरलं होतं कागदावर. ते सरांना इतकं आवडलं की सरांनी विचारलं की तुझं नाव काय, काय कसं काय, आणि दाखवून वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना दाखवलं की हा पहिल्या दिवशी हा मुलगा आहे आणि यांनी खूप छान चित्र काढलं आहे, बघा. तर सगळ्यांना बोलवून मला टाळ्या मिळाल्या. कारण हे टाळ्या मिळणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, कारण खूप सतत ते कमीत कमी 7 ते 8 वर्ष टाळ्या मिळाल्या नव्हत्या. वेगवेगळी काम करणं, चुकीचं काम करणं, पालकांच्या शिव्या खाणं, खूप म्हणजे वेगळ्या पद्धतीने ट्रीटमेंट मिळायची मला. आणि एकदमच ही पहिल्या दिवशी अशी ट्रीटमेंट मिळाली की सगळ्यांनी माझ्याबद्दल टाळ्या वाजवल्या, कौतुक केलं, पाठीवर हात थाप मिळाली आणि शिक्षकांचं फार कौतुक ऐकायला भेटलं, बघायला भेटलं. आणि ते आनंद मला माझ्या डोळ्यात मावेना. आणि मग मला असं ठरवलं की आता ही जी टाळी आहे ती कायमस्वरूपी वाजली पाहिजे, कायम वाजली पाहिजे. आणि ही जी थाप आहे ही कायमस्वरूपी माझ्या पाठीवर प्रत्येकाची वाजलीच पाहिजे, लागलीच पाहिजे. आणि त्याच ठिकाणावरून मी आत्तापर्यंत जी सुरुवात करतो आहे आणि आतापर्यंत त्याचंच काय म्हणतात त्याला पुनरावृत्ती करत आहे असं मला वाटतं.
सर, ATD नंतर पुढील कोणता कोर्स केला आणि काय पुढे कोणकोणती चित्र रेखाटली, कुठे कुठे आपण जहांगीर आर्ट गॅलरी देखील गेला असाल, कुठल्या कुठल्या ठिकाणी प्रदर्शनाला गेला?
ATD नंतर मला असं वाटलं की आपण एक चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं पाहिजे, याचं पुढचं शिक्षण केलं पाहिजे. त्यानंतर मला भारतामधलं नंबर 1 कॉलेज जे जे स्कूल ऑफ आर्ट्स त्याचं माहिती मिळाली आणि मी तिथे ट्रिपला गेलो होतो. त्या ट्रिपमध्ये ज्यावेळेस मी एक्झिबिशन आणि कॉलेज बघायला गेलो, मुंबई दर्शन होतं आमचं, कॉलेजचं ट्रिप होतं, तर ते सगळं बघायला जाताना मला ते कॉलेज आवडलं आणि आम्ही ठरवलं, माझा मित्र सतीश पोद्दार आणि मी, माझा जो वर्गमित्र होता ATDला, आणि आम्ही ठरवलं की ह्या कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन घेतलं पाहिजे. मग पण ते कसं घ्यायचं काही ते कळलं नाही, पण आम्ही नंतर ते हळूहळू त्याची माहिती मिळवली आणि नंतर असं कळलं की त्याला एंट्रन्स एक्झाम असते आणि एंट्रन्स एक्झाम असते ते आम्हाला नंतर कळलं. आणि त्या कसे फॉर्म भरायचे ते वगैरे माहीत नव्हतं, कारण सोलापूर त्याविषयी फार आम्ही मागासलेले होतो, कारण आम्हाला माहीतच नसायचं इंटरनेट, नेट हा प्रकार त्या काळात म्हणजे माहीत नव्हता. जवळपास 2004-2005ची गोष्ट ही, आम्हाला हे माहीत नव्हतं की एंट्रन्स एक्झाम असते, म्हणजे 20 वर्षापूर्वी. मग नंतर कळलं की याची एंट्रन्स एक्झाम असते, फॉर्म ऑनलाईन भरायचा असतो, पण नेटवाल्याकडून आम्ही फॉर्म भरला असं वगैरे काय, पण ते फॉर्ममध्ये काय ठेवायचं, काय भरायचं, स्पेशालिटी काय करायची तेही आम्हाला माहीत नव्हतं. नेटवाल्याकडूनच ते सांगितलं गेलं की हे भरा तुम्ही, ते भरा. मग अशा गोष्टी सगळ्या केल्या आणि एंट्रन्स एक्झाम आम्ही चुकून दिलो आणि मी पूर्ण भारतात एंट्रन्स एक्झाममध्ये पहिला आलो आणि माझा सतीश पोद्दार मित्र तो भारतात दुसरा आला. म्हणजे असं काही नव्हतं की त्या एक्झाममध्ये आम्हाला पास होईल का नाही ती पण गॅरंटी नव्हती, पण अचानक चुकून म्हणजे खूप चांगला एक्झाम गेला आणि आम्ही भारतात पहिला आणि तो दुसरा आला. आणि मग जे जेमध्ये ॲडमिशन घेतलं. ज्यावेळेस सोलापूरवरून मी मुंबईला गेलो त्यावेळेस मला कळलं की चित्र आपण काढतो पण ते चित्र विकलं कसं पाहिजे, तिथली लोकं, तिथली जी जीवनशैली, जी फास्ट जीवनशैली आहे ती लाईफ मी बघितली. मला असं वाटतं की त्या मानाने आपण खूप स्लो चालतो आहे. मग मला तिथं ते अंदाज आला की आपल्याला खूप काम करावं लागेल. आणि मग मुंबईत गेल्यानंतर मला चित्र, सोलापुरात चित्र कसं काढायचं कळलं, पण विकायचं कसं ते मुंबईमध्ये गेल्यानंतर कळलं. मला असं म्हणजे ठामपणे म्हणू शकतो, समजा जर का जन्मभूमी जर का माझी सोलापूर असेल तर कर्मभूमी ही मुंबई आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही, कारण खूप काही दिलं आहे मला मुंबईने आणि सोलापूरकरांनी खूप काही दिलं आहे. त्यामुळे मी त्या दोघांचं मी फार आभार मानेन.
सर, आपण मुंबईला शिकायला गेल्यानंतर त्या ठिकाणचं वातावरण कसं होतं की आपल्या सोलापूरसारखीच परिस्थिती होती का? काय बदल होता तिथं? एकतर आपण एक झोपडपट्टीसारख्या एरियातून तिथे गेलो होतो आणि चांगल्या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. काय जाणवत होतं तिथं आपल्याला?
खूप काय म्हणतात त्याला, आकस्मिक होतं ते, एकदम जादूचं होतं. कारण एवढं मोठ्या कॉलेजमध्ये आपण जाणं आणि तिथं एकतरी इंग्लिशचा प्रॉब्लेम होता, आम्हाला इंग्लिश येत नव्हतं आणि तिथलं एज्युकेशन पूर्ण इंग्लिशमध्ये होतं. फार त्रास झाला पहिल्यांदा, रॅगिंगचा प्रकार होता, तो सहन करावा लागला. काही छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या आपण, मला असं वाटतं की स्क्रीनवर सांगण्यापेक्षा ते खूप वेगळ्या पद्धतीचं होतं. पण एक होतं, जी ऊर्जा होती मुंबईची ती मला असं वाटते की ती कुठं नाही आहे. कारण तिथलं जे एकदम स्पार्क होता, जे काम करण्याची पद्धत होती, शिक्षकांची पद्धत किंवा विद्यार्थी बाहेरच्या देशातून असतील, Maharashtra तले असतील, पूर्ण भारतभरून सिलेक्ट होऊन आलेली जी मुलं होती त्या मुलांसोबत राहणं आणि आपल्या गाववाल्या मुलांसोबत पण राहणं, अमरावती असेल, नाशिक असेल, आपलं सोलापूर असेल, तुळजापूर असेल किंवा लातूर, उस्मानाबाद की इकडची अमरावती, या सगळ्या कोल्हापूर, अशी इकडची जी मुलं आली ती मित्र झाली आणि त्यांच्यासोबत राहणं, मुंबईसारख्या मुलांसोबत राहणं, काही शिक्षकं वेगवेगळी जी बाहेरच्या राज्यातली शिक्षकं होती त्यांच्यासोबत राहणं, म्हणजे एक वेगळा अनुभव होता, एक स्पार्क होतं एकदम, काय म्हणतात त्याला, एक जर्नी अशी एक वेगळी होती जी मुंबईची. आणि तिथला जो विषय, तिथली भाषा, त्यांचं जे फास्ट राहणीमान आणि कॉन्फिडन्स तो जो आहे तो मला फार भेटला आणि तो बघायला मिळाला. आणि आज तिथं आज राहतोय म्हणूनच आज मला असं वाटतं की मी आज या मार्केटमध्ये टिकू शकतो आणि काम करू शकतो. आणि आपलं धाडसी, आपण ऑलरेडी सोलापूरमध्ये राहतो म्हणजे फार धाडसी आहोत, त्यामुळं तिथं ते टिकणं पण फार गरजेचं होतं. कारण मुंबईसारखं टिकणं फार अवघड आहे, पण आपण सोलापूरचं आहे म्हणून आपण तिथं टिकू शकलो असंही म्हणू शकतो आपण.
जे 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 आर्ट स्कूलमधून कोणतं पहिलं चित्र बनवलं आणि त्याची वाहवा कोणी केली?
जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये कॉलेजमध्ये असताना खूप सगळी चित्र काढली, काही 2 चित्रांना अवॉर्ड पण भेटला मला. आणि बस स्टॉप मी एक ST स्टँडचं चित्र काढलं होतं. ST स्टँडचं चित्र माझ्या सरांनी खूप, पांगारेकर सर म्हणून होते जेजेचे, त्यांनी खूप वर्ष त्यांनी ते चित्र ठेवलं होतं. परवाच मी एक आठवड्यापूर्वी मी त्यांना भेटलो तर ते सर म्हणले होते की तुझं चित्र माझ्याकडं 3 ते 4 वर्ष होतं माझ्याकडं, पण ते नंतर गहाळ झालं. म्हणजे इतकं सुंदर चित्र काढलं होतं की ते त्यांच्या संग्रहात ठेवलं होतं त्यांनी आणि अशी खूप चांगली चित्र काढली. म्हणजे असं नेमकं असाइनमेंट्स असल्यामुळं कुठली चित्र असे सांगता आली नाहीत, पण चांगलं काम होतं, चांगला विषय होता आणि खूप काम करू शकलो आणि चांगले मित्र, छान असा एक्सपिरियन्स मला कॉलेजमधून मिळाला.
सर, आपलं एखादं प्रसिद्ध असं चित्र कोणतं आहे, त्याचे वैशिष्ट्य काय आहेत?
मी सध्या स्त्री हा विषय घेऊन काम करतो आणि या स्त्री विषयावर फार मोठं माझं काम आहे आणि त्याचबरोबर मी सर्व मायथॉलॉजिकल सब्जेक्ट स्टडी करतो, म्हणजे अभ्यास करतो. चित्र काढतो म्हणजे माझा तो अभ्यास आहे. म्हणजे आता जसं की तथागत बुद्ध असतील, तर त्यांच्या पत्नी यशोधरा असतील, मग त्याचबरोबर शंकर असेल, पार्वती असेल किंवा गणपती असेल किंवा नंदी असेल किंवा विष्णू असेल, लक्ष्मी असेल. फार वेगळ्या पद्धतीचं म्हणजे अशी मायथॉलॉजिकल सब्जेक्ट स्टडी करणं, अभ्यास करणं फार गरजेचं आहे चित्रकाराला. आणि कुठलंही मला असं वाटतं की चित्र काढण्याआधी त्याचा अभ्यास असणं फार गरजेचं आहे. कुठलीही चित्र मला असं काढणं त्याच्यापेक्षा त्याच्या पाठीमागचा अभ्यास करून ते चित्र रेखाटणं आणि लोकांपर्यंत जे सत्य आहे ते पोचवणं किंवा चित्रकाराला जे वाटतं, जे ढोबळ मनाने काढता येतं ते मला काढायचं होतं आणि त्याच्यातून कोणालाही न दुखवता काही चांगली चित्र लोकांपर्यंत पोचावीत आणि त्या चित्रातून माझा अभ्यास दिसला पाहिजे. म्हणून मी भारतीय शैलीची चित्र काढतो आणि भारतीय चित्रशैली ही खूप उपजत कला आहे या भारत देशाची, भारत देशाची ओळख आहे आणि ती ओळख कुठेतरी कमी होत आहे, कुठेतरी दिसून येत नाही आहे आणि ती दिसण्यासाठी ते मला अजून जास्त पद्धतीने प्रेझेंट करायचे, लोकांपर्यंत मांडायचे आहे. कारण आपण भारतात राहतो, जे भारतात आहे ते स्वच्छपणाने, स्वच्छ मनाने आणि सुंदर असं मांडता आलं पाहिजे. म्हणून ही भारतीय शैलीची चित्र मला खूप भावतात, मला आवडतात. त्यामधले उदाहरणार्थ मिनिएचर असेल, मुघल शैली असेल, खजुराहो असेल, भीमबेटका असतील, मुघल शैली, त्यानंतर आपलं बंगाली शैली आहे, कर्नाटक शैली आहे, तंजावर शैली आहे. ह्या वेगवेगळ्या शैली ज्या आहेत, या भारतामधल्या ज्या शैली आहेत त्या शैल्यांचा अभ्यास करून एक स्वतःचा विषय मांडणं हे मला खूप छान वाटतं आहे आणि ते मांडण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आणि साधारण खूप चित्र काढलेली आहेत, खूप चित्र विकलेली आहेत आणि खूप छान वाटतं आहे. आणि ह्या चित्रांना आपण प्रेझेंट करतो आहे, भारत देशाला प्रेझेंट करतो आहे. आणि इथं सोलापुरात राहून आपण म्हणतो सोलापुरात काय नाही आहे, काय नाही आहे, पण असं नाही आहे. सोलापुरामध्ये खूप काही आहे, स्पेस आहे, खूप काही छान वातावरण आहे, आपण काम केलं पाहिजे. मला असं वाटते की आपल्या सोलापूरला बोलण्यापेक्षा आपण काय करतो आहे याचं फार महत्त्व आहे. मला ते फार सांगणं गरजेचं आहे की इथं काय नाही आहे असं म्हणू नका, इथं खूप काही आहे, ते मिळवण्याचा प्रयत्न करा, ते तुम्हाला आपोआप मिळेल.
सर, आपण चित्राच्या निमित्ताने जगभरात गेला असाल, कोणकोणत्या देशात आपल्या चित्रांचं प्रदर्शन वगैरे भरलं होतं?
खरं तर या 20 ते 22 देशात माझी चित्रांची प्रदर्शनं झालेली आहेत, ग्रुप शो झालेले आहेत, इंडिव्हिज्युअल शो झालेला आहे. पण मला असं सांगावंसं वाटतं की दुबई, अबुधाबी आणि सिंगापूर, इंडोनेशिया किंवा या ठिकाणी जे एक्झिबिशन झाली ती खरंच उल्लेखनीय आहे माझ्यासाठी. कारण अबुधाबीसारख्या ठिकाणी, दुबईसारख्या ठिकाणी एक्झिबिशन आपलं होतं आहे आणि तिथं चित्र विकत घेतात. आणि आताचा संबंध जो क्लायंट आहे विकत घेणारा तो बाहेरच्या देशातला UK आहे, US असेल, इंडोनेशिया आहे, जकार्ता आहे, म्हणजे ऑस्ट्रेलिया असेल, डर्बन असेल, आफ्रिका असेल, खूप देशात, म्हणजे मला तर आठवत नाही आहे सांगताना, पण आता जवळपास 20-25 देशात माझी चित्र विकत घेतलेली क्लायंट्स आहेत, लोक आहेत. तशीच म्हणजे आपलं चित्र ज्यावेळेस आपण बाहेर विकतो त्यावेळेस असं वाटतं की खरंच त्या चित्रांना त्या मागणी आहे का, पण खरंच आपल्या इंडियन मायथॉलॉजिकल सब्जेक्टला ती अभ्यासपूर्ण कॉन्सेप्च्युअल जी चित्र आहेत त्यांना ती आवडतात, त्यामुळं ती विकत घेतात आणि लाखो रुपयाची चित्र विकत घेतात. आता मला नाही माहिती की ह्या चित्रांमध्ये, माझ्या चित्रांमध्ये त्यांना काय आवडते नेमकं, पण मी जे मांडतो ते मला आधी भावलं पाहिजे, मग ते लोकांना आवडलं पाहिजे. कारण स्वतःला ती चित्र आधी आवडली पाहिजेत, मग मला असं वाटतं की लोकांनाही आवडतील.
पण एकेकाळी झोपडपट्टीत राहणारा sachin kharat आज प्रसिद्ध असा चित्रकार झालेला आहे. परंतु मागे वळून पाहताना जे आपले मित्र होते, एकेकाळी आपल्याबरोबर काम केलेले आहेत, त्यांची आज काय प्रतिक्रिया असते?
मला तर ते म्हणजे हास्यास्पद आहे, कारण काही लोकांना असं वाटतं की तो मी नाहीच आहे ॲक्च्युली त्या काळातला. मला ते विचारतात, ते एक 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 तर उदाहरण असं होतं की माझा जुना मित्र भेटला आणि तो मला म्हणतो की अरे ते तुला माहीत आहे का sachin kharat, तो चित्र काढतो बघ, मग तो sachin kharat म्हणून तो एवढं भारी चित्र काढतो आहे, त्याच्यासारखे तू पण चित्र काढत जा की, असं मला काही माझ्या मित्राने सल्ला दिला होता. पण मी तोही आनंदाने ॲक्सेप्ट केला की बरं हा, मी त्याला असं म्हणलं की हो, मी पण त्यासारखं चित्र काढण्याचा प्रयत्न करेन. आणि काही मित्र आहेत अजून तशीच आहेत, पण त्यांची परिस्थिती हलाखीची आहे. काही मोठे झालेत, काही मित्र IRS officer झालेत, काही मित्र बिझनेसमध्ये मोठे झालेत, पण काही असा वर्ग आहे तो तिथेच आहे, तो माझ्यासोबत राहिला होता, पण ते पुढं जाता आले नाहीत, कारण त्यांच्या परिस्थितीमुळं, कदाचित त्यांच्या काही चुकांमुळं, आपण ते सांगू शकत नाही. पण अजून पण ते सोबत आहेत, मी त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्या सुखादुःखामध्ये मी अजूनसुद्धा त्यांच्यासोबत आहे.
सर, जे नवोदित चित्रकार आहेत, या क्षेत्रात येऊ इच्छितात, त्या चित्रकारांना काय आव्हान कराल?
मला आता नवीन विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटते की तुम्हाला अपेक्षा फार लवकर पाहिजे असते, त्यांना लगेच सगळं मिळायला पाहिजे. म्हणजे मला कारण खूप वर्षांनी मिळालं आहे, मला हे सगळं मिळालं आहे जवळपास 35-36व्या वर्षी मिळालं आहे. तर आजकालच्या मुलांना 20-25व्या वर्षात सगळं मिळायला पाहिजे, पण मला असं वाटतं की हे खूप टफ आहे. चित्रकला हे सब्जेक्ट फार टफ आहेत, कारण मला असं वाटतं की ह्या चित्रकलेमध्ये आधी काम करणं गरजेचं आहे, आधी फळाची अपेक्षा करायची नाही, कारण आधी काम केलं तर तुम्हाला फळ मिळेल.
तुम्ही जर का आधीच जर का हे चित्र विकायचं आहे म्हणून जर का चित्र काढलं तर ते कधीच विकणार नाही. फक्त तुम्ही आधी त्याचा अभ्यास केला पाहिजे, शोधलं पाहिजे, फिरलं पाहिजे, तुम्ही एक्झिबिशन केले पाहिजेत. करण्याआधी तुम्ही एक्झिबिशन बघितले पाहिजे, चित्रकार किती आहेत भारत देशामध्ये, Maharashtra मध्ये, आपल्या आजूबाजूला, त्यांना भेटलं पाहिजे. तुम्ही त्यांच्या स्टुडिओला भेट दिली पाहिजे, त्यांचं काम समजून घेतलं पाहिजे, त्यांचे इंटरव्ह्यूज घेतले पाहिजेत, त्यांचा अभ्यास केला पाहिजे की हा चित्रकार आहे, ह्यानी का असलं काम करतो आहे, ह्यानी कुठून शिकला आहे, मग ह्याचं आपल्याला काय करता येईल, ह्याच्याकडून काय शिकता येईल. तुम्ही त्यांचे सेशन घेतले पाहिजे, त्यांच्या स्टुडिओमध्ये जाऊन फ्री ऑफ कॉस्ट काम केलं पाहिजे, एक्सपिरियन्स घेतला पाहिजे. बाहेरच्या जहांगीर आर्ट गॅलरी असेल, पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, हैदराबाद, बेंगलोर अशा मेट्रो सिटीमध्ये जाऊन प्रत्येक गॅलरीमध्ये प्रत्येक तिथल्या चित्रकारांना भेट दिली पाहिजे आणि फळाची अपेक्षा न करता काम केलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
आपण जर पाहिलं तर sachin kharat सरांचा प्रवास हा साधा सोपा नव्हता. त्यांचे बालपणीचे दिवस जर आठवले तर बघितलं तर अत्यंत हालाकीत असे दिवस काढलेले आहेत. त्यांना या परिस्थितीकडे किंवा हे चित्रकार होण्यासाठी त्यांच्या आईने मोलाची अशी त्यांना मदत देखील केलेली आहे. आज ते प्रसिद्ध असे चित्रकार झालेले आहेत. अत्यंत संघर्षातून हे चित्रकार तयार झालेले आहेत आणि सोलापूरला एक चित्रकारांचा वारसा लाभलेला आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.